ये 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 ये.
मागील भागात तुम्ही आमचा देवगड ते शिरोडा हा प्रवास बघितला आहे. त्यातील गाडीमधील गौरांशची मस्तीही तुम्ही बघितलेली आहे. त्यानंतर माझ्या नवऱ्याचे मनोगतही ऐकले असाल.
चिकन मटन खाण्यासाठी सासरवाडीत चाललो आम्ही.
आजोबा आणि गौरांची मस्तीही तुम्हाला बघायला भेटली. यानंतर तो कुत्र्याबरोबर किती मस्ती करत होता, कसा घाबरला हेही पाहिलात. यानंतर मी तुम्हाला जसं सांगितलं की भाग 2मध्ये मी तुम्हाला गौरांची समुद्रावरील सगळी मस्ती दाखवणार आहे. तर तो भाग इथून चालू होत आहे. तर तुम्ही पाहू शकता गौरांश कसा मस्ती करत होता पाण्यामध्ये आणि किती खेळत होता आणि किती मस्ती केली आहे त्याने. पूर्ण आनंद घेतलेला आहे त्याने आणि त्यात त्याला पाणी इतका प्रकार आवडतो की तो तर एकदमच खुश झालेला आहे. तुम्हाला इथे विचार पडला असेल की गौरांचा हात कोणी पकडला आहे, तर हे माझे मोठे मामा आहेत. माझा मामा हा गावीच असतो. मामाही आमच्यासोबत समुद्रकिनारी आला होता. तोही गौरांसोबत पूर्ण रमून गेला होता. त्यालाही छान वाटत होतं. आम्ही दोघेही त्याचे हात पकडून त्याला पाण्यामध्ये थोडं पुढे घेऊन गेलो होतो.
ती वाळू घराला पण वापरतात ना? नाही, ती वापरतात. हा.
गौरांची आणि माझ्या मस्तीचा पूर्ण व्हिडिओ हा माझ्या नवऱ्याने काढलेला आहे. आणि असा क्षण आहे की तो आठवणीत राहील मला, की मी माझ्या मुलासोबत पाण्यात म्हणजे समुद्रावरती केलेली ही पहिली मस्ती, पहिला आनंद हा माझ्या आठवणीत राहील असंच आहे. हवं तेव्हा मी हा व्हिडिओही बघू शकते आणि जेव्हा माझा गौरांश मोठं होईल तेव्हा मी त्याला ही त्याची मस्तीही दाखवू शकते. तर माझ्या नवऱ्याला मनापासून thank you की त्यांनी हा व्हिडिओ काढला. खूप खूप आभार.
2:30 वाजता गाडी आहे दुपारी. दुपारी वेंगुर्ल्यावर तिथून रिक्षा मारायची जायचं. 1:30ला निघला तरी आराम.
1:30 वाजेपर्यंत निघावं लागेल. काकाची गाडी आहे तिथे, त्यातच बसायचं.
माका वाटलं आता राऊंड मारतात, मागीर थांबलंय नाही घरी.
नाही, असा कंटाळा आला तर जायचं पण होतं, पाया पडायला.
वाट बघित बघित थांबलं. मग ती काकी भेटली, काकी आणि अनु काका, भाऊ काका, त्यांका विचारलं तर म्हणजे खालच्या घराकडे गेली ते खाली.
हा हा. <laughs> आत्ताच आम्ही म्हणलं चल, पहिले घरी गेलो, थांबलो, पण नंतर याला समुद्र दाखवून येऊया.
बाबू चल, बाबू चल, बाबू चल, चल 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 चल. अरे
सायलीचा पण असाच आहे ना?
हो,
मी म्हणते मम्मीला, सायलीचा पण असाच आहे.
गौरांश न घाबरता आता कुत्र्यासोबत मस्ती करणार आहे. तो बघा आता हळूहळू जाऊन त्याला हात लावायचाही प्रयत्न करतोय.
आज तरी जरा हवा असा काल 2-3 दिवस आणि पहिले त्या दिवशी त्या गरम झाला गेला.
नाही, हल्ली गरमी खूप वाढली.
परवापासून जरा हवा सुटली.
गरमीमुळेच कंटाळा येतो, बाकी काय नाही. गरमीने असं नको वाटत.
बंटी कधी येलो? शुक्रवारी, शनिवारी सकाळी येईल होळीसाठी.
ते होळीसाठी ना?
तिका सोडल्यान तो टेम्पोले.
हा हा
बंटी शनिवारी सकाळी होईल, शुक्रवारी सकाळी येईल, गुरुवारी रात्री हा ती थांबली.
हा. मग आता गेले आणि मग बंटी
बंटी गेलो लगेच रविवारी कामावर जायला पाहिजे.
ते काम.
पहिले कंपनी होती ते कसं जरा सुट्टी बिट्टी मिळायची आणि जरा एक दिवस सांभाळायची.
हा.
आता नाही, आता रेग्युलर जायला पाहिजे.
नाही, कामावरच्या सुट्ट्यांमुळेच प्रॉब्लेम होतो आणि सुट्ट्या नाही मिळत.
आणि आता
हा.
अरे वा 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 वा, दाब पुढे पुढे. बाबू यो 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 यो, इबक काकी, इबक काकी, इबक इबक. अरे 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 बाबू इबक, बाबू इबक काकी, बाबू इबक काकी, पकड पकड, अरे अरे पकड पकड. अरे वा वा वा, इबक अशी पकड, अशी पकड. अरे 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 अरे, म्हातारो हे बघ, ही बघ, पकड पकड, नाही पकडणार आहे, ही बघ, ही पकड. अरे हो, मऊ माती नाही मऊ.
गौरांश घाबरतही आहे, एवढेच मस्तीही करायची आहे, पण तो इतका रमून गेलाय की त्याला खूप छान असं वाटत आहे तिथे. त्याला परत बघा समुद्रावरतीही जायचंय, त्याला पाण्यातही जायचंय आणि घाबरतोय तितकाच आहे तो पोरगा.
समुद्र किनारी वाट पाहतो सूर्य बुडण्याची, समुद्र किनारी वाट पाहतो सूर्य बुडण्याची, लाटाची पैज चालते सूर्याच्या त्या किरणांशी, लाटांची पैज चालते सूर्याच्या त्या किरणांशी, समुद्र किनारी वाट पाहतो सूर्य बुडण्याची, समुद्र किनारी वाट पाहतो सूर्य बुडण्याची.
माती खणून खणून घरी घेऊन जाणार आहे बहुतेक. बघा किती मस्ती करतोय आणि त्याला छान वाटतंय मस्ती करतोय बघून तर आम्हालाही छान वाटतंय आता.
चढ वरती, वरती चढ. चला गौरांग, चल घरी जाऊया. घरी घरी जायचं घरी. हा.
आजोबा गौरांशला सांगत आहेत की आता आपण घरी जाऊया, आता खूप वेळ झालेला आहे.
सागर किनारे दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है हो.
आणि इथे आमचं यांचं काही वेगळंच चालू आहे. जसे सगळेच जण समुद्रावरती आपलं नाव कोरायचा प्रयत्न करतात तसंच चालू आहे. बघूया, पण समुद्र काही साथ देत नाहीये असं वाटत आहे मला.
सागर किनारे दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं है. ओ सागर किनारे.
सकाळी लवकर देवगडला निघायचं असल्यामुळे शिरोड्यातील देवस्थान श्रीदेव वेतोबा आणि सातेरी या ठिकाणी आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो.
कधी हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा.
श्रीदेव वेतोबा या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहोत.
माझ्या महाराजा सीमा राखणेच्या पहाऱ्याला, वान पायी नवसाची वेशी वारू डोंगराला. सालईच पान तुला, सोन केळी मान तुला, ठाव घेशील येऊन या सुरंगी फुला. विक्रोशी खडग धरी कडी पात्र वाम करी, रुद्रस्वामी भूतनाथ पाठीशी उभा. श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, श्रीदेव वेतोबा
श्रीदेव वेतोबाचं दर्शन घेऊन बाजूलाच असलेले सातेरी देवीचे मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही मंदिरात येऊन देवीचे दर्शन घेतले. यानंतर आम्हाला सकाळी पहाटे 5 वाजता निघायचे होते, म्हणून आम्ही मामाच्या घरी आलो आहोत. मामाला भेटलो. मामाच्या घरी आमचा गौरांश पहिल्यांदाच आला आहे.
अरे अरे.
शिरोड्यातून देवगडला जाणारी गाडी सकाळी 6 वाजता सुटत असल्यामुळे आम्ही 5 वाजताच आम्हाला घरातून निघावे लागले. ह्या ठिकाणी पहाटेचे 5 वाजले असताना आम्हाला, म्हणजे मला तर नक्कीच कोकणातील त्या गाण्याची आठवण जर आली. ते गाणं आपण खूप वेळा ऐकलं असेल, तुम्हालाही ऐकवते ते कोणतं गाणं आहे ते, हे बघा.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्री सखेळ चाले, रात्री सखेळ चाले, रात्री.
ते बघ आले, ते बघ. बोलते नाही येणार म्हणून.
देवगडचे फोटो काढतात.
काय?
बोलतोय.
हा हा, नंतर भेटणार मी. हा.
नंतर इकडे चला.
Tick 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 tick, नंतर भेटणार हा. हा.
चला आत ये, चल चल. नाही.
रडू नको हा, रडू नको.
नाही बोल, नाही रडत नाही.
हो. चालू झाली गाडी.
चला.
झोप आता हा? हो हो.
Bye bye.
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 Bye बोलतो बाय. सकाळी 9:30 वाजता आम्ही देवगडमध्ये पोचलो आणि तिथे येऊन मी मिसळपाव तसेच गौरांश आणि गौरांशच्या बाबाने मसाला डोसा ऑर्डर केला होता. आम्ही हे सगळं खाऊन आम्ही परत आमच्या घरी मळईतल्या घरामध्ये जातो. चला तर मग हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन व्हिडिओतही तुम्हाला मी काहीतरी नवीन दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. Bye bye.